नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ह्याच्या आधी एक Think and grow rich या बुकवर व्हिडिओ केलेला आहे. आज त्या व्हिडिओतली एक Napoleon Hill यांची स्वतःची गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यांची आणि त्यांच्या मुलाची गोष्ट आहे. खूप अगदी अद्भुत अशी गोष्ट आहे की जे सक्सेस प्रिन्सिपल्स मी म्हणलं तसं की जे यशाचे हे त्यांनी त्या पुस्तकात केलेले आहेत, जे सांगितलेले आहेत Think and grow rich, ते फक्त संपत्ती मिळवण्यासाठी नाही तर इतरही आयुष्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या इच्छांसाठी त्याचा कसा चांगला उपयोग होतो हे त्यांनी त्या उदाहरणातनं दाखवलेलं आहे. तर बघूया काय आहे ते उदाहरण. Napoleon Hill यांच्या मुलाची गोष्ट आहे. मुलाचं नाव ब्लेअर. तर जेव्हा त्या बाळाचा जन्म झाला तर तेव्हा Napoleon Hill यांना डॉक्टरनी येऊन बाहेर सांगितलं की बाकी सगळं मुलगा ठीक आहे, पण त्याला कानच नाहीयेत आणि त्याला कधीच आयुष्यात त्यामुळे ऐकता किंवा बोलता येणार नाही. तर एक क्षणभर म्हणजे नॅचरली सगळ्यांना बसतो तसं धक्का बसला Napoleon Hill यांना पण, पण तरी तिथे सुद्धा अगदी ते पहिल्या ऐकल्या क्षणी सुद्धा त्यांची अशी मनात इच्छा होती की नाही, हे असं हे काही बरोबर नाही. आत्ता जरी त्याला ऐकता येत नसलं, कान नसले तरी मला असं अजिबात वाटत नाही की माझ्या मुलांनी कायम असं राहावं आयुष्यभर. तर त्यासाठी मी जे मला करता येतील ते सर्व प्रयत्न मी करीन आणि त्याला एक अगदी नॉर्मल मुलासारखं आयुष्य जगण्यासाठी मी मदत करीन. आणि ही इच्छा त्यांनी सांगितली की मी कुणाला बोलून दाखवली नाही. ते त्यावेळेला या पुस्तकावर नाही काम करत होते अँड्र्यू कार्नेगी वगैरे ह्यांच्याशी त्यांनी सांगितलं होतं म्हणून काम चालू होतं. इतरही इतक्या लोकांना ते यशस्वी लोकांना भेटत होते. तर ते म्हणले की जी यशाचा जो फॉर्म्युला मी स्वतः लिहून त्याचं पुस्तक करतो आहे तोच फॉर्म्युला मी इथे सुद्धा वापरणार आहे की माझ्या मुलाला ऐकण्यासाठी. तर पहिली गोष्ट काय आहे, ते म्हणतात की इतकी प्रचंड इच्छाशक्ती पाहिजे, की इतकी ठाम आणि दृढ पाहिजे. म्हणजे इतरांनी काहीही सांगितलं तरी सुद्धा आपला विश्वास नाही ढळायला पाहिजे. आपण एकदा आपली इच्छा आपल्या मनात आली की ती होणारच, हा विश्वास आपल्याला पाहिजे त्या इच्छेबद्दल. आणि मग त्या दृष्टीनं आपण पावलं उचलायला पाहिजेत, काम करायला पाहिजे. आणि ते म्हणतात की आम्ही बघितलंच होतं की इतक्या म्हणजे यशस्वी जी माणसं झाली ते सगळे किती वेगवेगळ्या परिस्थितीतून, वाईट परिस्थितीतून आलेले होते, पण त्यांच्याकडे जो सगळ्यात महत्वाचा गुण होता ती म्हणजे इच्छाशक्ती होती. सो मी पण ठरवलं, ते म्हणतात की मी काही झालं तरी माझ्या मुलाला ऐकायला येणार, तो नॉर्मल आयुष्य जगणार. आणि आता हे इच्छेचं बीज त्यांना असं होतं की आता माझी ही इच्छा आहे ती त्या मुलात पण घालायला पाहिजे ना, की मुलाला पण हे त्याच्या आतनं पण ती ज्वलंत इच्छा पाहिजे की आपल्याला ऐकायला यायलाच पाहिजे. सो मग त्यांनी काम सुरू केलं त्या गोष्टीवर, म्हणजे स्वतः आधी हा विश्वास ठेवला आणि मुलाला सांगायला सुरू केलं. आता बाळ असताना तर म्हणजे मुलगा खूप उशिरा म्हणजे बाकीची बाळं जेव्हा बोलायला लागतात तेव्हा तो मुलगा बोलला नाही, कारण त्याला ऐकू येत नव्हतं. पण ते सारखं त्याच्या मनात त्याच्याशी बोलत राहिले आणि मग त्यांच्या लक्षात आलं की काही म्हणजे थोडंसं कळता झाला मुलगा तर बाळा लक्षात आलं की थोडं तरी त्याला काहीतरी गोष्टी ऐकायला येतात की, आणि मग त्यांना अजूनच आशा वाटली की काहीतरी जर का ऐकायला येत असेल तर मग ही त्या मुलाच्या मनात जर का मी इच्छा घातली की आपल्याला ऐकायचंच आहे तर ती अजूनही ती म्हणजे प्रकृती नेचर काहीतरी सोय मार्ग काढेल की ते तिथनं त्याला ऐकायला येईल असं. तर कारण कानच नाही तर मग ते एक्सरे वगैरे काढलेला असतो तर कानाचं म्हणजे जे काही कानाचं आणि मेंदूचं कनेक्शन असतं ते काहीच नसतं त्या मुलामध्ये. तरी पण म्हणजे हे ह्यांच्या लक्षात येतं की थोडं तरी काहीतरी ऐकायला येत आहे, म्हणून मग ते सगळे प्रयत्न सुरू करतात. एक दिवशी अचानक काय होतं की ते घरात एक पूर्वीचा जो फोनोग्राफ असतो मोठा वाजणारा रेकॉर्ड वगैरे वाजायचा, ते घेऊन येतात आणि त्यांच्या लक्षात येतं की ते मुलगा त्याच्या जवळ जाऊन उभं राहतो आणि म्हणजे तो तिथे जवळ जाऊन टेकून उभा राहिला त्या ह्याला तर त्याला थोडं ऐकायला येत असतं. आणि नंतर तर एक दिवशी तो 2 तास एक गाणं एकच रेकॉर्ड लावून हे करतो आणि स्वतःचे दात त्या रेकॉर्डवर ठेवत असतो. पण तोपर्यंत ह्यांना माहिती नव्हतं की हे काय, त्याला कसं ऐकू येते त्या ह्याच्यामधनं, पण ऐकू येते हे तर दिसत होतं. सो मग नंतर त्यांच्या लक्षात आलं की ब्रेन म्हणजे मॅस्टॉइड इथलं जे हाड असतं कानाच्या मागचं ते त्याच्यावर त्याला व्हायब्रेशन जाणवत असतात आणि ते व्हायब्रेशन त्याचं मेंदू रेकग्नाइज करत असतं. मग त्यांना इतकी आशा वाटते की जर का इथे थोडं जरी त्याला ते ऐकायला येतंय तर मग आपलं बोलणं त्याला ऐकायला येईल, म्हणून मग ते अजूनही त्याच्याशी बोलायला लागतात, त्याच्या म्हणजे त्याला ऐकू यावं यासाठी प्रयत्न करायला लागतात. सो कानाच्या मागे जवळ जाऊन मोठ्यांदा बोललं तर ते व्हायब्रेशन ते कॅच करत असतं. सो तोपर्यंत ना असं हाडाच्या व्हायब्रेशननी ते मेंदूत कळेल असं माहित नसतं, पण त्या रेकॉर्डच्या ह्याच्यामुळे सगळ्यांना त्यांना कळतं आणि मग ते अजूनही गोष्टी सुरू करतात तयार करायला. म्हणजे त्या मुलाला असं मनातनं असं वाटायला नाही पाहिजे की आपण काहीतरी वेगळे आहोत, किंवा एका दृष्टीनं असं की ते जे त्याची ऐकू न येणे, न बोलता येणे ही त्याची डिसेबिलिटी आहे, म्हणजे त्याच्यात काहीतरी कमी आहे, कमतरता आहे असं नाही वाटायला पाहिजे त्याला. ह्यासाठी ते खूप प्रयत्न करत असतात. मग ते त्याला सांगत असतात की हा तुझ्यासाठी काहीतरी एक स्पेशल हे दिलेलं आहे. मग ते शाळेत सुद्धा त्याला नॉर्मल शाळेत घालतात, अजिबात त्याला साईन लँग्वेज वगैरे काही शिकवत नाहीत, कारण त्यांना ती इच्छा स्वतःच्या मनातली आणि त्या मुलाच्या मनात ती जागी ठेवायची असते, ती प्रबळ इच्छा. आणि तो मुलगा नॉर्मल शाळेत जात असतो, टीचर वगैरे त्याच्या जवळ जाऊन त्याच्या कानाच्या इथे मोठ्यांदा बोलले तर त्याला ऐकू येत असतं.
हे Napoleon Hill रोज त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात की त्याचं म्हणजे त्याला प्रेरणा मिळावी, त्याला त्यातनं मोटिवेशन मिळावं आणि प्रत्येक गोष्टीचं पण सारखं वेगवेगळं एंडिंग करून खूप त्याच्यात रंग भरत असतात. म्हणजे हे त्याच्या मनात की त्याला ऐकायला येणार आणि हे असं हे सगळं जागृत ठेवण्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारांनी खूप प्रयत्न करत असतात. मग ते असं म्हणत असतात की बघ, तुला तुझं हे काही कमी नाहीये तुझ्यामध्ये, ऍक्च्युली तुला हे तो फायदा आहे की तू कधी पुढे मागे, मग त्याचा मोठा भाऊ असतो, हा धाकटा मुलगा आहे, तर मोठा भाऊ कसा तुझा पेपर वगैरे टाकत असतात मुलं अमेरिकेतली त्या काळात सुद्धा, तर ते टाकतात, तर त्याला कसे पैसे मिळतात, त्याच्यापेक्षा तू जेव्हा करशील तर तुला जास्त पैसे मिळतील, कारण लोक तुझ्याकडे बघतील आणि म्हणतील या मुलाला कान पण नाहीये तरी सुद्धा किती कष्ट करतोय, मग तुला ते जास्त पैसे देतील. किंवा टीचर्सचं पण बघ तुझ्याकडे जास्त लक्ष आहे, कारण त्यांना असं वाटतं की नाही इतर मुलांपेक्षा हा वेगळा आहे म्हणून त्याच्याकडे आपण जास्त प्रेमाने आणि जास्त लक्ष देतात. आणि ही गोष्ट खरी पण असते, कारण त्याला ऐकू येत नसतं म्हणून टीचरांचं जास्त लक्ष असतं असं. सो ते त्याला ते सारखं मनात हे करत असतात की तुला जास्त ह्याचा काहीतरी फायदा आहे, तू काहीतरी मोठं करणार आहेस असं. मग एक दिवशी काय होतं की 7 वर्षाचा होता तो फक्त मुलगा, तेव्हा तो मुलगा घरातनं हे घरी आई वडील नसताना हळूच घरातनं बाहेर पडतो, एका दुकानदाराकडनं 6 सेंट उधार घेतो, त्याचे न्यूजपेपर विकत घेतो, वर्तमानपत्र, आणि ते विकतो. आणि ते विकून त्याचा जो फायदा होतो तो परत गुंतवतो, परत त्याचे पेपर घेतो, परत ते लोकांना विकतो. असं करत करत त्याला दिवसाच्या शेवटी तो त्या घेतलेले 6 सेंट परत करतो आणि त्याला 42 सेंटचा फायदा झालेला असतो. आणि मग तो हे घरी येतात आई वडील, तेव्हा तो घरात झोपलेला असतो, मुठीत ते 42 सेंट पैसे धरून झोपलेला असतो. मग ती आई उघडते तर बघते की त्याच्यात एवढे पैसे आहेत. मग आईच्या डोळ्यात पाणी येतं. आईला काय वाटतं की अरे आता हा एवढा आपल्या ऐकायला येत नाही असा मुलगा रस्त्यातनं हिंडत होता, ह्याचा जीव धोक्यात आला असता वगैरे असं. तर Napoleon Hill म्हणतात की मला प्रचंड आनंद झाला की मी जे इतके दिवस त्याच्या मनात ते स्वावलंबनाची आणि हे जे इच्छा त्याला हे करत होतो ते ऍक्च्युली त्यांनी करून दाखवलं की स्वतः आत्मविश्वासाने ते सगळं एवढं करून त्या माणसाचे पैसे परत करून त्यांनी त्याला कळलेलं आहे, म्हणजे त्यांना कळलं की त्याला आपण जे प्रयत्न करतो आहे, त्याच्या मनात जी इच्छा आपण हे केलेली आहे की हा काहीतरी आपल्याला ऍडव्हान्टेज आहे, ह्याच्यामुळे आपलं काही आयुष्यात बिघडणार नाहीये, म्हणजे चांगलंच होणार आहे. हे सगळा जो आशा होती ती सगळी त्यांना त्या दिवशी दिसली, म्हणून ते खूप खुश होऊन हसायला लागले असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो ते एक वाणीमध्ये म्हणले की मोठा भाऊ कसा की काही नाही मिळालं की आकांड तांडव करायचा, पण हा त्याच्या उलट जर का काही मिळालं नाही ना तर स्वतः कसे कमवता येतील आणि ते घेता येतील असा विचार करायचा. सो हा आता त्यांना ते कळलंच होतं की मागे बोललं की हे तर त्याचं, त्यामुळे तो नॉर्मल शाळेत जाऊन हायस्कूलला गेला, ग्रॅज्युएट झाला आणि कॉलेजला असताना त्याला म्हणजे हिअरिंग एड एकदा एका कंपनीचं आलेलं होतं, पण ते काही चाललं नाही. म्हणून नंतर शेवटच्या वर्षात असताना त्याला अजून एका कंपनीने एक हिअरिंग एड पाठवलं. तर ते त्यांनी म्हणजे आधी टाळाटाळ केली की पहिल्यांदा काही फायदा झाला नाही आणि मग नंतर एक दिवशी त्यांनी लावून बघितलं. तर लावून बघितलं म्हणजे त्याला इतका चमत्कार झाल्यासारखं त्याला सगळं त्या ह्याच्या एडच्या साह्याने ऐकायला यायला लागलं. खूप खुश झाला. आईला पहिला फोन केला, आईचा आवाज नीट ऐकता आला. मग रेडिओ हे ते सगळे प्रयोग करून बघितले, सगळं त्या मुलाला व्यवस्थित ऐकायला यायला लागलं. सो त्यामुळे त्याचं म्हणजे पूर्ण जो नॉर्मल आयुष्य त्याचं सुरू झालं, ते कानात ते ऐकायला आणि आता त्या ऑब्विस म्हणजे कानात असल्यामुळे नंतर बोलता यायला लागलं असं. सो काहीच त्याच्यामध्ये तो हँडिकॅप राहिला नाही, मूक बधीर जो होता तो आधी. आणि मग त्याला काय झालं की त्यांनी हा जो अनुभव, त्याला इतका प्रचंड आनंद झाला की त्यांनी तो सगळा अनुभव आपल्या ह्याच्यामध्ये एका पत्रामध्ये लिहून त्या हिअरिंग एड ज्या कंपनीचं होतं त्यांना पाठवला. त्यांना ते पाठवल्यावर त्या कंपनी इतकी खुश झाली ते पत्र वाचून, त्यांनी त्याला व्हिजिटला बोलवलं त्या कंपनीत बघायला. मग हा मुलगा तिकडे व्हिजिटला गेला आणि मग त्यांनी त्या तिथल्या इंजिनियरशी वगैरे बोलला आणि त्यांनी सांगितलं की माझ्या आयुष्यात आता हे म्हणजे आता मला सगळं नॉर्मल बोलता आणि ऐकता येत आहे या ह्याच्यामुळे वगैरे. आणि मग परत आला आणि मग त्याच्या मनात असं आलं की मला जसं इतकं चांगलं आयुष्य मिळालं आहे आता ह्याच्यामुळे, तर मला ते इतरांपर्यंत पोचवायला पाहिजे. म्हणून त्यांनी रिसर्च केला, एक महिनाभर सगळा रिसर्च केला, त्याच्यावर एक छान असं प्रेझेंटेशन म्हणजे हे तयार केलं पेपर की कसं कसं त्या कंपनीनी मार्केट करायला पाहिजे, कसं कसं त्या लोकांपर्यंत पोचायला पाहिजे, असे जे लोक आहेत, असं सगळा त्यांनी एक पूर्ण त्या ह्याचा हिअरिंग ते नवीन होतं त्याचा प्लॅन केला आणि त्या कंपनीला पाठवला. त्या कंपनीनी या मुलाला लगेचच नोकरीवर ठेवलं या कामासाठी, त्याचं सगळं हे बघून. आणि मग तो मुलांनी ते हिअरिंग एड म्हणजे आपली जी डिसेबिलिटी होती, आपलं जे हे होतं ते इतक्या लोकांपर्यंत पोचवलं, त्यांचं आयुष्य बदलायला त्याच्या तो कारणीभूत ठरला. म्हणजे पहिल्यापासून जे नेपोलियन त्याला सांगत होते की तुझं हे काहीतरी तुझ्या ह्याच्यातनं मोठं काम होणार आहे म्हणून तुला असं हे आहे. आणि त्याची पूर्ण नॉर्मल ऐकायची इच्छा आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याला ज्या डॉक्टरनी सांगितलं होतं पहिल्यांदा की ह्याला कधीच ऐकायला येणार नाही, त्यांनाही आश्चर्य वाटतं की ह्याला काहीही नसताना कसं ऐकू येतं ते हे म्हणजे नवीन ह्याच्यानी. पण ते शक्य झालं, नेचरनी ते करून दाखवलं. त्याची इच्छा, त्याचा निश्चय, वडिलांचा निश्चय जो त्यांनी त्याच्यामध्ये भरला, म्हणजे तो एक तर त्यांना आधी विश्वास हे पाहिजे होता आणि त्यांनी त्याला नॉर्मल मुलासारखं वाढवलं, त्याच्यामध्ये ते जागी ठेवली ती इच्छा, कधीही निराश झाले नाही. कोणीही त्यांना काही सांगितलं तरी त्यांना कधी असं हे नव्हतं की हा ऐकणार नाही. त्यांची जी इच्छा त्यांनी अगदी म्हणजे त्याला कायम जिवंत ठेवली. प्रयत्न केले ते देखील तितकेच महत्वाचे होते की प्रयत्न केला तरच आपल्याला त्याच्यामध्ये यश येतं. सो निराश न होता प्रबळ इच्छाशक्ती म्हणजे बर्निंग डिझायर असं त्यांचं हे आहे की त्याच्या जोरावर असाही चमत्कार घडू शकतो. आणि पुढे त्या म्हणजे ते जे एक त्याच्यामधलं हे होतं ते त्यांनी इतक्या लोकांपर्यंत ते पोचवण्यासाठी वापरलं आणि तो खूप म्हणजे त्याच्यामुळे त्याला पैसेही खूप मिळाले, त्यांनी खूप छान शेवटपर्यंत त्याचं आयुष्य झालं. सो हे एक खूप छान डिझायर किंवा सक्सेस हे जे आपण मंत्र आपण बघतो आहे ते प्रत्येक आयुष्यातल्या गोष्टींवर कसे लागू पडतात. आणि हे सगळ्यात पहिली गोष्ट आहे की इच्छा पाहिजे, आशा नाही इच्छा, हे फार महत्वाचं आहे की नाही काही झालं तरी हे होणारच आहे, मग कोणी काही म्हणू दे, कितीही अडथळे येऊ दे. जे त्यांनी Napoleon Hillनी इतक्या लोकांशी बोलून इंटरव्ह्यू मध्ये जे त्यांना सूत्र समजली होती ती त्यांनी स्वतःच्या आयुष्यात देखील असं वापरली आणि कमालीचा बदल झाला त्यांच्या मुलाच्या आयुष्यात देखील. सो ही मला खूप आवडली ही, कारण ही सगळ्या एरियाजमध्ये आपण ही गोष्ट वापरू शकतो, त्यामुळे म्हणून आज तुमच्याबरोबर शेअर केली. आवडली तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.